या.
टणटणान
कोणीकडे गेलता दिवा लावायला?
टणटणान.
तुझं टणटडन फंटडन राहू दे, कुणीकडे गेलती दिवा लावायला? एवढा टाइम उशीर झाला तुला. कधीचा येऊन बसलोय मी कामावर येऊन.
अहो, मी घंटण आणाय गेलती.
मला सोडून?
हो. तुम्हाला काय नाही, तुम्ही काय पैसे देऊन दमला व्हय?
काय बाया.
मी किती वर्ष पैसे साठवलं का वाटता
आईला बायका, खरं तुमचं कौतुक करावं तेवढं कमी असतं बरं का. कसं तुम्हाला जमतं ग मॅनेज करायला संसार प्रपंच चालवत, मुलं बाळं लेकरं बघत?
कसं आता बघायचं का गंटन? आता नका खोटं हरभऱ्याच्या झाडाचं.
दाखव बाई, एवढं कसं जमतं ग?
दाखवू का?
दाखव.
दाखवू का?
वाव,
5 तोळ्याचं गळ्यातलं, तोळ्याचं कानातलं.
अमेझिंग. हां,
आता बघा, तुमच्या त्या शेजारणीचा, तुमच्या पिल्लूचा माझ्याकडं बघू बघू, माझ्याकडं बघू बघून तिळपापड होईल.
ए माझं पिलून डिलू तसलं म्हणत जाऊ नको मला. पापड आणि भाकरी होते.
कशी जळती बघा. जळती माझ्या नवऱ्यावर लाईन मारती, तिच्या नवऱ्याकडनं तिला काय
ए ए शिव्या चालू केल्या तू बाई आहे का गडी आहे? शिव्या द्यायला आली.
तिला अक्कल नाही का? माझ्या नवऱ्याचं गंठण आणलं, त्याच्याकडंच घ्यायचं मागून.
ती कशाला लाईन मारेल ग?
तुमच्या लाईन मारती आणि गंठन आता तुम्हाला बी मागल गिची बिचीला तुम्हाला बघीनच मग.
आपल्या घरातच शक्तिमान गंगाधर आहे ग, तिला कशाला बोलते?
आवा तुम्ही तर निळू फुले आहेसा.
अयो, चला मग वाड्यावर.
हा, जावा की वाड्यावर तिच्या. मग आमचा कुठं वाडा आहे? आम्ही भाड्याच्या घरात राहतो.
होय.
आमचं कुठलं एवढं नशीब की बाबा वाड्यावर जायचं.
अगं ती निळू फुल्या म्हणल्यावर निळू फुल्या म्हणत नाही का?
वाडा आमचा आहे की वाडा, माझ्या माहेरात मोठाच्या मोठा माझा वाडा आहे.
अगं त्याच वाड्यावर चल म्हणलं तुला.
जावा की तुम्ही मग. आता मी जात नसते.
चल जाऊन मस्तपैकी मटन मटन बिटन.
आवा मी घर सगळा पसारा करून ठेवलाय हो. घर आहे का?
हो अगो पण शाळेत कोण जातंय?
घर आहे का ही?
मी जात नाही आता शाळेत पहिल्यापासून.
ही बॅग अशी काय चिटकल्या बरं?
No, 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 no.
चिटकल्या कशी Bag?
चिटकली कशी?
चिटकल्या कशी बघ बरं ही.
बघू बघू.
हा बघ,
अगं चढ.
माहिती आहे ना बॅग निघती या. हा मग ती सगळं गोळा करायला सांगायला लागतंय का? हा मनाला काही बुद्धी नाही का? का दुसरी इथं बसल्यात तुमचं सगळं हे करायला? हा मेंदू हल्ल्यावानी करू नको.
काय म्हणली?
पटकन पटकन हे उचलायचंय.
अगं मला अभ्यास करायचा आहे.
ए
पटकन ह्या सगळ्या पत्रावळ्या. नंतर मला ही घरात अजिबात हॉलमध्ये पसारा नाही दिसला पाहिजे.
चालतंय, मी नाही करत अभ्यास तुझ्या घरात.
हा आणि ही काडीपेटी कोणी आणली?
तूच की आता.
कोणाला जाळ करायचं होता?
पानं फाडायलेली जायची होती म्हणून.
हा पानं फाडून जायची. अजून पण आगाऊपणा जात नाही, अजिबात आगाऊपणा नाही जात, अजिबात आगाऊपणा जात नाही. हा आगाऊपणा जात नाही ना का? नाही जात नाही आगाऊपणा.
ओ
हा अजिबात आगाऊपणा जात नाही.
मारामारी काय लावली रे तू घेणे? हा, मारामारी काय करायला चालू केली?